महायुतीमध्ये यापूर्वीच आम्ही वारंवार सांगितलं आहे की महायुतीमध्ये आम्ही सोबत जाणार आहोत एकदा आणि आमच्या तेरा पक्षाची महायुती ही या निवडणुकीमध्ये एकसंघ राहणार आहे ज्या ठिकाणी आम्ही काही कारणाने एकत्र लढू शकलो नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल आणि मतभेद मनभेद महायुतीमध्ये तयार होणार नाही याची काळजी आमचे सर्व वरिष्ठ नेते आमदार खासदार आणि संपूर्ण पदाधिकारी घेणार आहेत आमच्याकडनं कुठल्याही महायुतीमधल्या कुठल्याही पक्षाला दुखवता येणार नाही आणि दुखवणार नाही याची काळजी आम्ही घेतलेली मनसे आणि शिवसेना एकत्र झाली म्हणून काँग्रेस स्वबळावर लढते का मुंबईमध्ये असं वाटते काँग्रेसचा झालेला मोठा पराभव विधानसभेतील काँग्रेसचा झालेला एक कोटी मतांनी पराभव मी मागेच सांगितलं की तीन कोटी अठरा लाख मतं भाजप महायुतीला मिळाले दोन कोटी सतरा लाख मतं काँग्रेस महाविकास आघाडीला मिळाले एक कोटी मतानी विधानसभेमध्ये महाराष्ट्राचं सरकार देवेंद्र फडणवीसचं सरकार आलं आणि आता त्यांना भीती वाटत आहे काँग्रेसला काँग्रेस ही मताचं लांबून चालन करणारी पार्टी आहे आणि काँग्रेसला जे मतं पाहिजे ते आता मनसे आणि उद्धव ठाकरे जी म्हणून मिळू शकत नाही आणि म्हणून काँग्रेसने एक प्लान केलेला होता जो प्लान त्यांनी बोलून दाखवला सर्व <laughs> विरोधक एकत्र होऊन आगामी निवडणुका लढणार आहेत काहीच फरक पडत नाही विधानसभेत त्यांनी तेच केलं लोकसभेत त्यांनी तेच केलं महाराष्ट्र जनता कोणाच्या बाजूने आहे तर डबल इंजिन सरकारच्या बाजूने मोदीचं सरकार देवेंद्रजीचं सरकार एकनाथजी आजीदाचं सरकार महाराष्ट्राचा विकास करू शकते हे जनतेला माहीत झालं आहे शेतकऱ्याच्या पाठीशी कोण नाही तर महाराष्ट्र सरकार येईल या महाराष्ट्राला विकासाकडे कोण नाही तर देवेंद्र फडणवीस सरकार आणि त्यामुळं जनतेला विकास पाहिजे आहे सकाळपासनं मीडियाच्या माध्यमातून किंवा तोंडाच्या वाफा फेकणारे लोक नाही पाहिजे तर विकासाचा संकल्प करून विकास करणारे लोक पाहिजे आहे चौदा कोटी जनतेला या ठिकाणी मजबूत करणारे लोक पाहिजे सरकारमध्ये त्यामुळं काही कोणी एकत्र आलं तरी एक्कावन्न टक्केच्या वर मत घेऊन बाहेर दिल्या जाते ते नातेवाईकांनी दिले जाते कार्यकर्त्याला पत्नीला दिल्या जाते आईला दिल्या जाते म्हणजे जे नेतृत्व करणारा महिला आहे सक्षम महिला आहे त्यांचं नेतृत्व भेटत नाही त्यांना काय कृती कुणाची पत्नी असते किंवा कुणाचा मुलगा असणे वाईट नाही पण ज्या ठिकाणी कार्यकर्ता सक्षम आहे ज्या ठिकाणी त्या ठिकाणी तो निवडून येऊ शकतो त्या कार्यकर्त्याला सीट मिळणार आहे असं चालणार नाही आहे की आपल्या परिवारचा मी नाही तर माझी पत्नी आहे तर माझा मुलगा आहे पण त्यांचा मुलगा सक्षम आहे पत्नी सक्षम आहे त्या ठिकाणी काम करते पार्टीचं दोघंही परिवार काम करत आहे ज्या ठिकाणी पूर्ण परिवार भारतीय जनता पक्षाचा आणि समाजाचं काम करत आहे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता आपलं जीवन त्या ठिकाणी दिलेलं आहे अशा ठिकाणी मात्र काही त्या ठिकाणी आमचा त्या ठिकाणी ना नसतो फक्त नाक असतो ज्या ठिकाणी काहीच संपर्क नाही काहीच त्या ठिकाणी कॉन्ट्रीब्युशन नाही आहे ज्या ठिकाणी तिकीट मागतात त्या ठिकाणी मात्र आपण कोटी रुपये दंड भरावा लागणार दुसरीकडे ज्या कंपनीचं भांडवल एक लाख असताना बेचाळीस कोटी कोण भरणार असा सवाल उपस्थित केला जातो आता चौकशीचा भाग आहे ज्या दिवशी आम्हाला प्राथमिक दृष्ट्या आढळलं की खरेदी करणारा किंवा व्यवहार करणारा सही करणारा आणि व्यवहार करून घेणारा दोनही ज्या सह्या आमच्याकडे डॉक्युमेंटवर आहेत आमच्या मुद्रांक कार्यालयामध्ये दोन सह्या आहेत एक लिहून देणार आहे एक लिहून घेणार आहे तो आज रेकॉर्डवर आम्हाला दिसला आम्ही त्याचा गुन्हा दाखल केला आमचा दुय्यम निबंधक त्या ठिकाणी आरोपी आला त्याला आम्ही गुन्हे दाखल केले तहसीलदारला आम्ही निलंबित केलं गुन्हे दाखल केले आता चौकशीमध्ये विकास खारगे चौकशीमध्ये जी समिती आम्ही नेमली विकास खारगे समिती त्या समितीमध्ये सर्व आम्ही चेक करणार आहे एकडे पोलीस हे गुन्हा चेक करणार आहे आणि आम्ही ज्या अनियमित्त झाल्या त्या चेक करणार आहे आणि त्यामुळे यामधून कोणी सुटणार नाही यामध्ये जे जे काही दोषी असतील त्या सर्वांना आम्ही घेणार आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने याचा दोष आपल्याला महिनाभरात कळेल महिनाभराची समिती आमची समिती निर्णय करेल आणि तो अहवाल शासनाला देईल मुख्यमंत्र्याकडे देईल त्या अहवालावर सरकार कारवाई करेल पोलिसाची कारवाई पॅरल चालू आहे